राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
आज झालेल्या उद्घाटनाच्या पहिल्या सामन्यात धुळे विभागाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय सार्थ ठरवताना नियोजित वीस षटकात सात गडी बाद एकशे चौऱ्याऐंशी धावा फलकावर लावल्या. त्यामध्ये प्रामुख्याने पद्माकर बाबर सदतीस धावा, प्रवीण सोनवणे बत्तीस धावा, योगेश धनगर पंचवीस धावा केल्या. गोलंदाजीमध्ये मुंबईतर्फे योगेश नरे यांनी तीन गडी बाद केले, तसेच रोहन पाटील यांनी दोन गडी बाद केले. उत्तरार्धात फलंदाजीस उतरलेल्या मुंबई संघ सहा गडी बाद एकशे पस्तीस धावाच करू शकला. त्यामुळे धुळे विभाग एकोणपन्नास धावांनी विजयी झाला. या सामन्याचा सामनावीर म्हणून राहुल पवार यांनी चार षटकात चौदा धावा घेत तीन बळी मिळवले व हा पुरस्कार प्राप्त केला. दुपारच्या सत्रातील सामन्यात मध्यवर्ती कार्यशाळा छत्रपती संभाजीनगर संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एकोणीस पॉईंट तीन षटकात सर्व गडी बाद एकशे चार धावा केल्या. त्यामध्ये प्रामुख्याने प्रशांत चव्हाण यांनी अडतीस धावा केल्या. त्याला बाकीच्या खेळाडूंची साथ मिळाली नाही. सोलापूरतर्फे गोलंदाजीमध्ये अब्दुल शेख यांनी दोन षटकात नऊ धावा देत तीन गडी बाद केले, तर सागर कांबळे यांनी दोन गडी व श्रीपती होतकर यांनी दोन गडी बाद केले. उत्तरार्धात सोलापूर विभागाने बारा पॉईंट दोन षटकांमध्येच एकशे सात धावा करून सामना एकतर्फी जिंकला. सोलापूरतर्फे फलंदाजीत फलंदाजीत अब्दुल शेख यांनी तीस धावा, हर्षद आठवले नाबाद पंचवीस धावा, उमेश पवार यांनी अठरा धावा केल्या. मध्यवर्ती कार्यशाळा छत्रपती संभाजीनगरतर्फे गोलंदाजीत बोर्डे व सप्रे यांनी प्रत्येक वेळी एक बळी घेतला. या सामन्यातील सामनावीर म्हणून सोलापूर संघाच्या अब्दुल शेख यांची निवड करण्यात आली. तत्पूर्वी स्पर्धेचे उद्घाटन संजय घोडावत युनिव्हर्सिटी अतिग्रे येथील मैदानावर पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभय देशमुख, विभाग नियंत्रक, कोल्हापूर विभाग यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. पहिला सामना मध्यवर्ती कार्यालय मुंबई विरुद्ध धुळे विभाग यांच्यामध्ये नाणेफेक करून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. यावेळी यंत्र अभियंता चालन यशवंत कानतोडे, उपयंत्र अभियंता प्रशांत करवंदे, कामगार अधिकारी संदीप भोसले, लेखा अधिकारी मानिनी तेलवेकर, विभागीय वाहतूक अधीक्षक अतुल मोरे, विभागीय सांख्यिकी अधिकारी अनिल पार्टे, विभागीय भांडार अधिकारी संग्राम शिंदे, सुरक्षा व दक्षता अधिकारी भानुदास मदने, विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी गीतांजली सूर्यवंशी तसेच दोन्ही संघातील खेळाडू उपस्थित होते. या स्पर्धेचे संयोजन कामगार अधिकारी संदीप भोसले, दीपक घारगे, बाळासाहेब माने, जितेंद्र इंगवले, दिगंबर कांबळे, संदेश मराठे, सचिन मलके, युवराज पाटील, ओंकार पाटील हे करीत आहेत. उद्या शुक्रवारी होणारे सामने: नांदेड विभाग विरुद्ध ठाणे विभाग सकाळी नऊ वाजता, पालघर विभाग विरुद्ध परभणी विभाग दुपारी दीड वाजता.